पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या अद्वितीय यशाबद्दल भाजप कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे यांच्या नियोजनाखाली भाजप दिव्यांग सेल तसेच स्वराज्य अपंग संस्था यांच्यातर्फे तीन डिसेंबर रोजी साजरा करण्यात येणाऱ्या जागतिक दिव्यांग दिनाच्या अनुषंगाने विभागातील दिव्यांगांना मायेची ऊब म्हणून ब्लँकेट तथा भेटवस्तू वाटप करण्यात आल्या. संजय मोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला कल्याण पूर्वच्या नवनिर्वाचित आमदार सुलभा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत दिव्यांगांना भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी आमदार सुलभा गायकवाड यांच्यासह भाजपा कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, महिला मोर्चा अध्यक्षा सविता देशमुख, दिव्यांग सेल जिल्हा सहसंयोजक मंगेश पवार, दिव्यांग सेल कल्याण पूर्व अध्यक्ष मोहन हुले, कल्याण जिल्हा संयोजक दिव्यांग सेल सुनीता गुंजाळकर, दिव्यांग सेल सल्लागार कमल हिंगोले, संतोष मोरे, सचिन कुरणे, विनोद गायकवाड, रुपेश साळुंखे आदींसह बहुसंख्य दिव्यांग उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
तीन डिसेंबर जागतिक अ, दिव्यांगांचा दिवस म्हणजे एक आमच्या परिवारातलाच दिवस असतो. ह्या हिशोबाने मी बरेच वर्षापासून काम करत असतो आणि त्याच कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि आमची अ, स्वराज्य अपंग संस्था, मा- मंगेश पवार असतील, सुनीता गुंजालताई असतील आणि ह्या सगळ्या आमच्या दिव्यांगांसाठी काय झटपट असते ती त्यांनी मला दाखवून दिली आणि त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि आत्तापर्यंत दिव्यांगांना महानगरपालिकेच्या अ, प- निधीतून आम्ही दिव्यांगांना पेन्शन योजना असतात, काही घरं आता आम्हाला अलॉट झालेले दिव्यांगांसाठी, त्याच्यासाठी आमच्या सुनीताताई असतील, मंगेश पवार असतील, समस्त त्यांचं अ, स- अ, स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून त्यांना घरं व- वितरण होणार आहेत. काही त्याचबरोबर काही अ, साहित्य म्हणजे हात अ, जोडणं, पाय जोडणे, अशा काही गोष्टी असतात. त्या एक माध्यमातून आम्ही बऱ्याच वर्षापासून काम करत असतो. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे हा आम्ही भारतीय जनता पार्टीचा परिवार म्हणून समजतो आणि या परिवारातून आपलं काय देणं लागतं ह्या देण्याच्या हिशोबाने आपण हे कार्य करत असतो. आणि ह्या आप दिव्यांग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि जय महाराष्ट्र.
हा दिव्यांगाचा जागतिक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानेच आज इथे संजय मोरे साहेब जग जनता पक्षाने इथे हा तीन डिसेंबरचा जागतिक दिन इथे साजरा करत आहेत. त्यानिमित्ताने त्यांनी या सर्व दिव्यांगांना काही त्यांच्या उपयोगी अशा भेटवस्तू त्यांना दान दिलेल्या आहेत, त्यांना भेट म्हणून दिलेल्या आहेत आणि ते हे सतत कार्य करत आहेत. आणि म्हणूनच हा दिव्यांगाचा हा मोठा एवढा घर म्हणजे आपण मोठा ग्रुप आणि मोठं हे संघटन तयार झालेलं आहे, परिवार तयार झालेला आहे आणि त्या परिवाराच्या निमित्ताने आपण हे सर्व काम करू शकतो. एकटं दुकटं माणूस काम करू शकत नाही आणि हे नेहमीच असं काम करतात. आणि या दिव्यांगांना माझ्या जागतिक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा, सर्वांना मनपूर्वक सदिच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. जय.